नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सर्वजण चाललो आहे सोनार दादांच्या घरी महालक्ष्मी बघण्यासाठी. माझ्या बरोबर आहेत ताई, दाजी, केशव. आणि केशव, तू येणार आहे ना? का घरीच आहे का? बरं, ताई, दाजी, पूजा, मी. तुला यायचं का शंभू? नाही का? तर चला जाऊ. कृष्णा आणि पिऊ तर आवरली यार. पिवळे कुठे ग? हा, हे चला की, किती उशीर करतो का? ए, आवरले ना तुझं? हा, मग किती वेळ? चल की आता मी वाढव झालं, बाहेर बसले, आरती झाली. हाय मायापाशी, मायापाशी या. हा, धर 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 धर. ए चल की पूजा. आणि ए तुझं हे रुसणं फुगणं बुगणं तिथं काय करू नको. काय इथं आपल्या घरचा तमाशा आपल्या घरी, दुसऱ्याच्या घरी तसलं काय करू नको. आता ही चांगली साडी घातली की होय ग. अशी साडी घालून रोज आरत्या बिरत्या नवऱ्याच्या पाया पडली तर काय तुझं डोकं दुखल का? चल आई, तुला यायचं का? चल की लक्ष्मी बघायला.
घरी नाही कोण नाही कोण.
बरं ठीक आहे, आलो मी जाऊन. ए चला रे. चल, ए चल की, चल चल पिवड्या. चला आता फायनली आपण दादांच्या घरी आलो.
या.
हा, येऊ का? काय म्हणला?
ते त्यांना हाय ते आमच्या इथले, त्यांना भेटायचं होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
बसा पूजा ताई, या.
या.
या ताई.
बसा.
दाजी या.
या दाजी, बसा. कधी आले?
दाजी जिन देऊ नका.
नाही, नाही, इथंच. अरे गणपती बाप्पा, लक्ष्म्या मस्त छान बसून. ह्याला आता हे नाही का पायऱ्या केल्या?
ह्यावेळेस पायऱ्या नाही केल्या.
अच्छा, नवीन आहे म्हणून का?
म्हणजे नवीन ते तर ठीक आहे म्हणलं. आता काय होते तिकडून ती पायऱ्या हे ना ते घरी आहेत ना ते.
बरं बरं.
ते रोज इकडं आणायचं एवढं लोकांना चैन हे.
हा का म्हणलं काय देव देव घालावं लागतो.
हा? देव देव.
ते आणायचं म्हणल्यावर. ए बाहुली, हा?
कशी मोबाईल बघते अगं? मोबाईल ठेव ना कृष्ण आलाय.
मोबाईल ठेव, माणसं कोणचं आलं तर.
कृष्ण आलाय.
दादी.
बघ कुठून आले तिकडे बाहेर.
चल बाहुली.
उठ.
हा, सोनार दादा दाखवत्या दाजींना घर. चला घर बघू आता.
दाजींना घर दाखवतो, चला चला.
चला. तर चला आता आपण महालक्ष्मी बघूया कशा कशा पद्धतीने बसवल्यात, किती छान छान नटवले ताईंना. हे बघा, इकडे एक आहे, मस्त नटवलेत. गळ्यामध्ये असं घातले, हातामध्ये पैसे ठेवलेत, साडी पण छान नेसवले. वा, ही एक आहे आणि ही एक आहे. इथे आहे गणपती बाप्पा. आता बघा, आता लक्ष्मीपुढं काय काय ठेवलं यांनी बघा, किती छान छान दिसतंय हे. बारक्या बारक्या बाहुल्या, हे धान्य, हे बघा काय काय ठेवले. चूल पण केली आहे अशी. वाव, छोटे छोटे कप आहेत. इथं समय आहे, कणीस. हे डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे?
ओरिजिनल आहे.
होय, ही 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 डुप्लिकेट दिसते, ही डुप्लिकेट दिसते. विकत आणले का घरी बनवले?
अरे ते ह्यांना दादूला घर दाखव की.
होय, हा फराळ सगळा.
बोलत पण नाहीये तू. अशी काय झाली?
अरे, ही कसली माणसं आहेत? <laughs> माणसं चांगलीच आहेत हा? हा. हे राधाकृष्ण मस्त छान. हे कुठं चालला तुम्ही मला सोडून बाहुली?
व्हिडिओ घेतलाय ताईंनी.
गोरे लोक उजेड आहेत या. आत्ताच सोनारदादांच्या घरच्या लक्ष्म्या बघून आलो. तोपर्यंत कृष्णाचा 2 दिवस झाला फोन येतोय की घर पण बघायला यायचं होतं आणि लक्ष्म्या पण बघायला यायचं होतं. तर आता मी कृष्णाच्या घरी आलोय. हा कृष्णा माझा मित्र, जवळजवळ 10 वर्षापासून आमची मैत्री आहे. आणि बारामतीत किती वर्ष झालं तो?
बारामतीत 8-9 वर्ष झाले.
8-9 वर्ष झालं. 8-9, एवढ्या 9 वर्षाच्या संघर्षानंतर फायनली त्याने स्वतःचं हक्काचं घर घेतलेलं आहे. हा आहे 2 BHK flat. Okay, तर आत्ता रिसेंटली घेतलंय. मला पूजेला येणं झालं नाही कारण त्या दिवशी माझा कार्यक्रम होता. पण आज आवर्जून रात्रीचे किती वाजता तुम्हाला दाखवतो. हे बघा, रात्रीचे किती वाजले आता? 11 वाजता आलं. या झोपला होता नाही ना?
नाही, अरे वाट बघत होतो म्हणलं तू आता येशील मग येशील.
वाढ आणि आज सगळ्यात महत्वाचं कृष्णाचा आहे वाढदिवस. सो याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी विश करा, सर्वांनी विश करा.
Thank you, thank you.
आणि याच्याकडून बऱ्याच काय गोष्टी शिकलोय मी, जसं की मी मिमिक्री करतो तसं हा कृष्ण पण मिमिक्री करतो. आणि याच्याकडून 2-3 2-4 आवाज म्हणजे काय गोष्टी बऱ्याच गोष्टी शिकलोय. माझ्या अगोदरपासून हा कार्यक्रम वगैरे करतो आणि अजून सुद्धा करतो. कालच्या कार्यक्रमाला मला यायचं होतं पण तू काय बोल,
अरे तू बाहेर जाणार होता म्हणलं ना. बरं जाऊ दे, 5 तारखेच्या कार्यक्रमाला बोलवतो.
बाहेर कसं रोजच 5 तारखेच्या कार्यक्रम आणि माझा परवा दिवशी कार्यक्रम आहे माढ्याला.
बरं असू दे. आपला 5 तारखेला संगीमध्ये कार्यक्रम आहे बारामतीत.
हो हो हो, हा, तिकडले कोण असेल तर कृष्णाच्या कार्यक्रमाला नक्कीच.
हा हा, तर या अवश्य बघा या.
हा, तर आता आपण महालक्ष्मी बघूया.
हम्म. हम्म.
सगळ्यात पहिल्यांदा घरची लक्ष्मी ही दाखवतो. ही आहे तर वहिनी, कृष्णाची मिसेस. आणि ह्या तुझी पोर कुठे तर?
ठीक आहे.
अरे लय मोठी पोर येत. माझ्या एवढेले पोर येत.
मुलगी आहे. नाही नाही, लाजते.
दीदी झोपली हा लागती. माझ्या एवढेली पोर आहेत ही, दिसतोय असं नाही, लय मोठी पोर येत. तर लक्ष्मी बघूया आपण. ए पूजा कुठे गेली? ये ना, ते हळद कुकू काहीतरी ल्याव बिव काहीतरी. हा, कधी लावलं?
लावले की मी. मगाशीच विचारत आहे.
झालं का?
होय. हा बरं, आता आपण आणि ह्याला सोप्यावर बसवलंय.
हा.
सोप्या आणि
आपण बसते मग त्यांना नको का एक दिवस
एक दिवस त्यांना आणि एक पाय असा एक तसं चालतं का?
अरे असं तिडे घालून
स्वयंपाक, भाकरी, कालवण, मसाले सामान भाजाय होईल.
चला, इकडला पण ह्यांनी मस्त थाट नाट. हे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
ओरिजिनल आहे ते.
ओरिजिनल हे पण
हा, ओरिजिनल आहे.
खरंच की राव.
तुला काय डुप्लिकेट वाटलं काय?
नाही, मला वाटलं हे नाही, खरंच आहे का?
नाही नाही, ओरिजिनल आहे. हम्म.
अरे काय कशात पण डुप्लिकेटच निघते बाबा.
नाही नाही, ते
ही काय आहे? हे अननस डुप्लिकेट ओरिजिनल?
ओरिजिनल आहे.
अरे काय मला डुप्लिकेट काय वाटायला लागलं आता?
ओरिजिनल आहे.
मस्त केलंय. तर चला, कृष्णाचं थोडंसं घर बघूया आपण. तिसऱ्या मजल्यावर रात्रीच्या 11 वाजता बघणं चुकीचं आहे. सॉरी फॉर डिस्टर्ब केलं तुला. नाही नाही, डिस्टर्ब केलं.
नाही नाही, डिस्टर्ब कशाच?
लय दिवस झाला बोलतो पण वेळ भेटत नव्हता. तर वाव, आरशाला तर लाईट टाकून घेतलं होतं तर. हा.
लाईटी अशा असतात.
सगळ्यांची घर झाली भावांनो, माझ्या मित्र परिवारांची सगळ्यांची घर झाली, माझ्या एकट्याच घर राहिले. मी मेहनत करतोय.
अरे होईल होईल, तुझं होईल.
नक्कीच होईल, पण सगळ्यांपेक्षा वेगळं होईल जरा काहीतरी. बघूया आता कसं आहे. हा आपण हॉल बघितला हा, त्याच्यानंतर हा पहिला बेडरूम बघूया. म्हणजे आता रिसेंटलीच कृष्ण आला, त्याच्यामुळं लावालावी केली नाही. हा, ओके. लावालावी वगैरे पसारा असारा केल्यावरती इकडून बघा मस्तपैकी असं. आता अंधारचं काय दिसणार नाही तुम्हाला इकडं काय आणि काय नाही, कुठं काय काय दिसत नाही की इकडं अंधारचं काय दिसत नाही. आता दुसरा आपण एक बेडरूम बघूया. इथे एक किचन आहे. वाव, किचनमध्ये पण सामान लावून घेतल्या. आणि इकडं अशी गॅलरी आहे. वाव, समोर अपार्टमेंट आहे भरपूर सारे. तिसऱ्या मजल्या असल्यामुळं भ्या नाही ना वाटत?
नाही नाही, आता इथं लिहायचं काय, आता सगळ्या बिल्डिंग कसं आहे त्यांना.
बिल्डिंग असेल. अरे इथं काही नव्हतं, हे सगळं नवीन झालं.
पूर्ण सगळं हे
काहीच नव्हतं, चिलार चिलार होती इथं. मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस काय नव्हतं इकडं. आणि इकडे एक बेडरूम आहे. इकडं आता दीदी झोपली असेल.
वरचं घे शूटिंग.
कुठलं हे बनवून घेतलंय का तू, कसं काय?
आपणच केलंय सगळं बनवून.
अच्छा अच्छा अच्छा.
POP सगळं आपणच केलं.
ओके, हे काय राधाकृष्णाची पण फ्रेम आहे. इकडं पण गॅलरी आहे.
इकडे.
ओके, छान मस्त घर आहे. मेहुणी का ते?
नाही, ही बहीण आहे मिसेसची.
मग मेहुणीच झाली की मग काय नाही म्हणत लागा.
मुद्दाम म्हणलं, मला माहिती आहे. तुला म्हणलं.
मला काय माहिती आता.
तुम्ही एक एक करून आणली काय? एक एक करून आणली?
नाही नाही, सगळंच घेतलेलं एकत्रच, पण हे घेतलं होतं असं.
झोपा दिसतात तुमच्या तोंडा मला. कसं दिसतंय बारामतीवरनं? टेरेसवर आणलंय कृष्णाने फिरायला. खतरनाक दिसतंय.
अख्खी बारामती.
अख्खी बारामती. इकडं मेडिकल कॉलेज आहे इकडं.
ही चिटकून
ए वर आभाळ पण दिसतंय का हे बघ. ए कंपन्यान बिंपन्यान.
संध्याकाळचा नजारा भारीच वाटते का ना वरून?
भारी. वर झोपायला येत जा, चोरी बिरी नाही ना इकडं काय चोरट्यांची भेट?
अरे नाही, इकडे कुठलं चोर बिरटी कशा.
<laughs>